परिवारातर्फे हार्दिक स्वागत प्रतिवर्षी प्रमाणे याही वर्षी आम्ही गावात अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी रोजी सर्वसामान्य परिस्थितीत त्यांचा जन्म झाला लहानपणापासूनच सतेज बुद्धी असलेले सावरकर यांना वाचनाची खूप आवड होती प्राथमिक शाळेत शिक्षण घेत असताना ब्रिटिशांच्या त्रासामुळे अखंड भारत देश हैरान होता यात खून केल्याच्या बदल्यात त्या काळात तिन्ही बंधूंना फासावर लटकवले गेले याच घटनेच दुःख सहन झाल्यामुळे त्यांच्या मनावर मोठा परिणाम झाला फाशी दिलेल्या रात्रीच आपल्या घरातील अष्टभूजा देवी समोर सावरकर ठसा ठसा रडले इंग्रजांविरुद्ध त्यांच्या मनात चीड निर्माण झाली ब्रिटिशांना भारतातून हाकून भारताला स्वातंत्र्य निर्माण करण्याची ज्योत त्यांच्या मनात देऊ लागली दैवरून गेलेल्या सावरकरांनी आपल्या अष्टभुजा देवीसमोर शपथ घेतली ब्रिटिशांना भारतातून हाकळून मातृभूमीच्या स्वातंत्र्य रक्षणासाठी सशक्त क्रांतीचा केतू उभा करून मारिता मारिता तो अशी शपथ त्यांनी घेतली वर्ष तेरा वर्ष, तेरा वर्ष। म्हणजे आपले खेळण्या बागडण्याचे दिवस पण सावरकरांना या वयात वसुदैव कुटुंबकम म्हणजेच हे विश्वचे माझे घर समजून इंग्रजांना त्यांच्या कर्माची शिक्षा देण्यासाठी किंबहुना आपल्या परकीयांच्या स्वातंत्र्यासाठी जेवढ करता येईल तेवढं चालूच होत त्यातच त्यांना लोकमान्य टिळकांच्या बद्दल त्यांच्या स्वातंत्र्य चळवळीबद्दल समजले या चळवळीने सावरकर प्रेरित होऊन त्यांच्या मनात चालू असलेल्या स्वातंत्र्य संग्रामाला खत पाणी मिळाले त्यांनी ठरवले ब्रिटिशांच्या निषेधार्थ परदेशी कापडांची होळी करायची या त्यांच्या डोक्यातील प्रदीर्घ विचाराने त्यांनी लोकमान्य टिळकांची भेट घेतली बस सशर्त क्रांतीचा सूर्य उगवला होता पुण्यातील मित्रांसमवेत त्यांनी मित्र मेळा म्हणजेच अभिनव भारत ही संघटना स्थापन केली मित्रो छत्रपती शिवाजी महाराजातील आद्य पुरुष केलं घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांना मानून घाबरलेल्या हिंदूंच्या मनात स्वतंत्रतेचा निखारा पेटवला पुण्यात सर्व मित्रमंडळींनी मोठा प्रतिसाद देत इंग्रजांना घाम फोडणारी परकीय कापडांची होळी केली इथूनच सावरकरांच्या क्रांतिकारी जगाला सुरुवात झाली पण केलेल्या या होळीमुळे सावरकरांना त्या वस्तीगृहातून दहा रुपये दंड ठुटावत बाहेर काढण्यात आले सावरकरांच्या मित्रांनी रक्कम उभी केली दंड भरून उरलेली रक्कम त्यांनी टिळकांकडे सुपूर्द केली के शिक्षण घेत असतानाच त्यांना आपण इंग्लंडला जाऊन बॅरिस्टर ही पदवी घ्यावी असे वाटू लागले हे शिक्षण घेण्यामागे इंग्रजांच्या कायद्याचा अभ्यास होईल व तिकडे गेल्यावर बॉम्ब व पिस्तुले बनवण्याचे तंत्र अवगत करता येईल हा दुहेरी विचार त्यांनी मनात ठेवला होता तसा तो टिळकांनाही बोलून दाखवला टिळकांनी सुद्धा त्यांना होकार दिला इंग्लंडला असलेल्या इंडिया हाऊस मध्ये त्यांची राहण्याची सोय करण्यात आली पंडित शांत कृष्ण वर्मा व मादाम कामा हे टिळकांच्या ओळखीचे होते अखेर आपल्या कुटुंबियांचा निरोप घेऊन सावरकर इंग्लंडला पोहोचले गेल्यावर इंडिया हाऊस मधील भूमीच्या स्वातंत्र्याचे बाळकडू पाचले शिक्षण चालू असतानाच बॉम्ब बनविण्याचे प्रशिक्षण घेतले प्रशिक्षण चालू काळात बारा ब्राउनी पिस्तुल त्यांनी पुस्तकाच्या मध्ये कोरून पाठवली पाठवलीच पिस्तुलाने पुढे अनंत काढणारे म्हणजे जॅक्सनचा वध केला सावरकर इंग्लंडला असताना बाबाराव सावरकर इंग्लंड मधून आलेली पत्रे सर्वांना वाचून दाखवत असत औरात्र स्वातंत्र्यासाठी झटणारा बाबारावांचा या रणसंग्रामात खूप मोठा वाटा होता शिक्षण घेत असताना त्यांचा मुलगा प्रभाकर गेल्याची यांची चिंता सावरकरांना होतीच त्यातच ते फ्रायटनच्या किनाऱ्यावर आले मातृभूमीच्या प्रेमापोटी त्यांच्या मुखातून अजरामर झालेले हे काव्य इकडे इंडिया हाऊस मध्ये हिंदू बांधवांची संघटना मजबूत होऊ लागली त्यापैकीच लाल धिंगरा यांनी सावरकरांच्या प्रेरणेने प्रेरित होऊन कर्जन वायलीचा वध करून हौतात्म्य पत्करले या वधामागे सावरकरांचा हात असल्यामुळे ब्रिटिश सरकारने त्यांना संशयित आरोपी म्हणून अटक सुद्धा केलं स्वातंत्र्यवीर सावरकरांना आता परीक्षेत उत्तीर्ण होम बॅरिस्टर ही पदवी मिळाली होती परंतु ती पदवी बहाल करण्यासाठी इंग्रज सरकारने त्यांना अटी घातल्या आमच्या विरुद्ध कुठलेही कार्य करायचे नाही किंवा राजकारणात भाग घ्यायचा नाही ऐकता सावरकरांनी ब्रिटिशांना सडेतोड उत्तर दिलं मला तुमच्या पदवीची गरज नाही मी माझ्या मातृभूमीच्या रक्षणासाठी जन्माला आलो आहे आणि ते मी करणारच कारण स्वतंत्र भारत हा त्यांचा मूळ श्वास होता सावरकरांना समजण्यासाठी आपल्याला वर्षानुवर्ष गेली त्यानंतर वर सावरकरांना लगेचच अटक सा झाली व त्यांचा खटला चालवण्यासाठी मोर्या बोटीनं सावरकरांना भारतात आणण्यात आले सावरकरांना माहिती होत की आपल्याला ब्रिटिश सरकार सोडणार नाही मुक्त होण्याच्या संधीची वाट बघत असतानाच मार्सिडीज बंदरात बोट थांबली होती सावरकरांनी क्षणाचाही विलंब न करता आपल्याला शौचा झाले असे सांगून शौचालयात केले व शौचालयाच्या पोर्ट होल मधून बाहेर बघितले आणि विचार केला बंदीवान असताना मी काहीच करू शकणार नाही पण इथून निसटलो तर स्वतंत्र होण्यासाठी खूप मोठा हातभार लागेल आणि बघता बघता त्यांनी अथांग सागराकडे आपलं शरीरून दिलं देशप्रेमापोटी मारलेली ही उडी सावरकरांसाठी अपयशी होती पण ब्रिटिशांना मात्र ती हास्यास्पद बाब ठरली असंख्य गोळ्यांचा त्यांना फ्रान्स सरकारने अटक केली व ब्रिटिशांकडे सुपूर्द केली पुढे मग त्यांना डोंगरी येथे कारागृहात ठेवण्यात आले त्याच दरम्यान नारायणराव यमुनाबाई यांना भेटायला आल्या काय वाटले असेल आपला नवरा बॅरिस्टर होण्यासाठी परदेशी गेला या मातेने सुद्धा काही स्वप्न उराशी बाळगली असतीलच ना पण सर्व आपला पती समोर होता यातच त्यांना रडू कोसळली मुलगा गेल्याचे फार दुःख मनात होतेच तिला सावरता सावरता सावरकर म्हणाले संसार काय कावळे चिमणे करतात वीण हा संसार असेल तर तो चुकीचा आहे अगा आपल्या अखंड भारत भूमीच्या रक्षणासाठी देवाने सावरकर कुटुंबियांची निवड केली हे आपले मोठे भाग्यच आपले एक कुटुंब उद्ध्वस्त होईल पण हिंदुस्तानच्या सर्व घराभरातून सोन्याचा थूर निघेल मित्र आपल्याला समजले असेलच त्याग म्हणजे काय असतो जेलरने आपली भेटण्याची वेळ संपली आहे हे सांगितलं तेव्हा यमुनाबाई फक्त एवढ्याच म्हणाल्या तुम्ही तुमची काळजी घ्या आपला भारत लवकरच स्वतः कालांतराने खटल्यातील सुनावणी पुढे आली आणि सावरकरांना दोन काळ्यापणाच्या शिक्षा सुनावण्यात आल्या अंदमान सारख्या सेल्युलर जेल मध्ये नरक यातना भोगण्यासाठी त्यांना देण्यात आले या जेल मधला साहेब असलेला काय म्हणाल ते पहा आपको अभी पचास की, की जेल हो चुकी है तो आप अभि रहेंगे

बंदीवान असताना याच खोलीत सावरकरांना शौचा होते व ते स्वतः टाकावे लागले जेवण दिवसातून फक्त एक वेळाच किडे व मांसाचे तुकडे घातलेले ते पकाल जेवण फक्त आणि फक्त जिवंत राहण्यासाठीच पुढे पन्नास वर्ष खावे लागणार होते येथील शिक्षा म्हणजे क्रूरतेचा कळस होता काथ्या फुटणे व आपल्या समोर दिसत असलेल्या खोलीवर बारा ते पंधरा फॉर्म तेल काढावे लागले हे साक्षात बैलाला सुद्धा कठीण काम पाहताय ना मरण यातना काय असतात खाली पडेपर्यंत बोलून नाही चालवला तर ब्रिटिशांचा चाबूक आणि काठी तयार होतीच अरे बॅरिस्टर पदवी मिळालेल्या या माणसाचे राष्ट्रीय योगदान होतात कार्य अनंत होते हे आपल्याला म्हणावेच लागेल कोलू ओढल्यानंतर बेदरकारपणे त्यांना कोठडीत टाकून दिलं जात असे तेथे सावरकर आपल्या असलेल्या साखळीच्या खेळाने भिंतीवर काव्य लिहून कवी मन जाग ठेवत होते कमला व गुमांतक अशी सहा हजार ओव्यांची अजरामर काव्य त्यांनी याच सेल्युलर जेल मध्ये भिंतीवर कोरली ब्रिटिशांनी वेळोवेळी ती पुसूनही टाकली पण परत एकदा लिहिण्यासाठी कोरी पाठी मिळाली म्हणून सावरकर खूप खुश होत होते मग सेल्युलर जेल पुन्हा उभारणीसाठी सावरकरांच्या शिक्षेचा कालावधी कमी करण्यात आला कमी कसला मुंबई बेळगाव रत्नागिरी अशा वेगवेगळ्या कारागृहात त्यांना ठेवण्यात आले रत्नागिरी स्थानबद्धतेत असताना आपल्या रत्नागिरीतील दानशूर श्री भागोजी शेठ कीर हे रत्न त्यांना लाभले सावरकर व भागोजी शेठ कीर यांनी प्रथम जातीभेद संपवण्यासाठी शहरातील पानवटे पाचशेहून अधिक मंदिरे शाळा खुल्या केल्या भागोजी शेठ किरांचे सर्वात मोठे योगदान असलेले हेच ते पतित पवन मंदिर सावरकर व भागोजी शेठ किरांनी येथे सर्व धर्म समभाव यांची मूर्तमेढ करून सर्वांना एकत्र जेवण्यास घातले पतित पावन मंदिर उभारून सर्व धर्मियांसाठी शोषित पीडित जे जे कोणी आहेत पतित आहे त्यांच्यासाठी हे मंदिर खुले गेले रत्नागिरीत राहून भागोली शेठ खीर व सावरकर या जोडीने अनेक आव्हान लिलया पेलेली अनेकांशी प्रेरणास्थान असलेले भागोजी शेठ क्रांतिकारक सावरकर असे सर्वच क्रांतिकारक आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात सहभागी आहे आपण त्यांच्या चरणी नमन करून आपले हिंदू राष्ट्र किंबहुना आपल्या भारत देशाचे हिंदुत्व अनादी अभेद्य बनवण्याचे सामर्थ्य आपण अम्माला द्या असे मागणे गणपती चरणी मागूया मंगलमूर्ती मोर्या हो गणपती बाप्पा हो सजावट केली आहे हेरम्य मानस रिद्धी सिद्धी महेश सुळे सुशांत लाखर शांताराम विशेष आवाज मितेश चिंदरकर नंदकुमार हिंगाय तसेच तमाम गणेशभक्त